मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय दीपक भोसले सर, गणेश कम्प्युटरचे सर्वेसर्वा यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुरंदर तालुक्यामध्ये मेहंदीराजू तर्फा या गावामध्ये Jadhav Classes या प्रस्तावनेमध्ये आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासंदर्भात या कार्यक्रमाचं थोडक्यात उद्दिष्ट आपणास सांगू इच्छितो. तर आपण सर्वजण पाहतो, सध्या सोशल मीडिया मोबाईलमुळे मुलांचा जास्तीत जास्त वेळ काय होतो, डायव्हर्ट होतो. त्याचप्रमाणे अभ्या अभ्यासापासून मुले दूर होत चाललेली आहेत. त्याचप्रमाणे पालकांना मुलांच्या करिअरची चिंता जाणवते की ॲक्च्युली विद्यार्थ्यांनी काय करावं हे पालकांनाही सुचत नाही आणि विद्यार्थ्यांनाही सुचत नाही. खरं तर या वयामध्ये विद्यार्थ्यांना बाहेर पुढील आयुष्यामध्ये काय करायचंय याचं नियोजन करणं किंवा याच्यावरती विचार करणं फार अवघड आहे. यासाठी पालकांनी त्याचा कल कोणत्या दिशेने आहे त्याकडे जास्तीत जास्त विचार केला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात आपल्याला डॉक्टर अतुल गरगडे सर यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे. आणि खरं तर आजच्या या कार्यक्रमाचं प्रयोजनच हे की डॉक्टर अतुल गरगडे सरांचं मार्गदर्शन आपणा सर्वांना व्हावं हीच क्लासेसची तळमळ आहे. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय अतुलजी गरगडे, डॉक्टर अतुल गरगडे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी श्री नितीन भोसले सर करतात यांचाही या ठिकाणी यथोचित असा सत्कार होत आहे. पालक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले किरवे सर यांचाही या ठिकाणी यथोचित असा सत्कार होत आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले प्रवीण निगडे सर यांचाही सत्कार मुकुंद सरांच्या हस्ते होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
या विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी उपस्थित असलेले मार्गदर्शक जे बारामती आणि मुंबईला अकॅडमी चालवतात ते माननीय अतुल सर, या गावचे उपसरपंच राजेशजी काकडे, आपल्या तरुणपणात शेतीचा व्यवसाय सोडून तरुणांना एक व्यवसायाचं मार्गदर्शक रूपात त्यांचे ज्यांच्याकडे आपण पाहतो म्हणजे ग्रामपंचायतला सदस्य आहेत ते माननीय संदीप भाऊ धायगुडे, माननीय मोठे साहेब, गणेश कम्प्युटरचे मालक प्रमुख विश्वस्त गणेशजी भोसले, पत्रकार सुभाषजी जेधे, आमचे मित्र आणि पर पत्रकारितेत चांगलं काम करणारे राहुलजी शिंदे, ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सगळे इथं आलो आहोत ते जाधव बंधू अनिलजी जाधव, मुकुंदजी जाधव सर, जमलेले सगळे विद्यार्थी मित्रांनो, भाऊ आणि बहिणींनो, पिक्चर कोण कोण पाहतं, सिनेमा कोण कोण पाहतं, हातवर करा ना.
कोणी नाही पाहत असं.
आम्ही तर पाहतो. आपण आपण सगळ्या गोष्टी आपल्या लपवून ठेवतो का? तर समाज काय म्हणेल का, ही भीती आपल्या मनात आहे. अभ्यास करण्यापेक्षा पिक्चर बघतो म्हणून आपण हात वर केला तर आपण जरा वेगळे ठरू असं तुम्हाला वाटतं, पण तसं काय नाही. रोज मोबाईल, रोज टी व्ही, रोज मालिका हे रोज तुमच्या समोर येतं आहे ना, तुमच्यासमोर सगळ्यांच्या टी व्ही पिक्चर आहे. आणि कधीतरी एखादा पिक्चर आवडतो, कधीतरी एखादं गाणं आवडतं. अजय अतुल हे कुणाला माहिती आहे? अजय अतुल हे कोण आहेत?
संगीतकार.
स्वतः गायक आहेत, गीतकार आहेत आणि संगीतकार आहेत. या तिन्ही भूमिका आत्ता महाराष्ट्रात ह्या दहा पंधरा वीस वर्षात त्यांचं नाव मोठं व्हायला लागलं.
मग जुने जे होते गीतकार संगीतकार ते खे खे म्हणजे खेबुडकर हे ते बाकीचे सगळे होते, पण आता हे नवीन आले, त्यांनी ढोलाचा वापर ह्याच्यात केला. वेगवेगळे जे आपल्या ग्रामीण भागात संगीत आपण वाजवतोय त्याचा न कळत त्याचा समाविष्ट त्या गीतात केला आणि त्यांची गायकी हिंदीला सुद्धा पाठीमागं पाडेल, त्यांचे संगीत हिंदीला सुद्धा पाठीमागं पाडेल अशा तऱ्हेनं महाराष्ट्रात गाजते आहे. हे माहिती आहे ना, बरोबर ना? का गाजत्यात त्या अजय अतुल? तर त्यांनी एक नाव केलं, एक वेगळा ठसा निर्माण केला. तसं हे जाधवांचे जे भाऊ आहेत ना अजय अतुल, अनिल आणि मुकुंद, हे सुद्धा ह्या नीरा परिसरात एक वेगळा ठसा उमटवला. काय त्यांनी केले, शिक्षण क्लास हे सगळेच घेतात, कोण घेत नाही, बऱ्याच ठिकाणी क्लासेस चालू आहेत, पण आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना नवीन काही देता येईल का, नवीन काही मिळेल का, यासाठी ते दोन भाऊ सारखे झटत असतात. त्यांनी अतुल सरांना मुंबईवरून बोलवलं, त्याच्या मागचं कारण काय की आणखी वेगळं काय देता येईल का. जीवनात दोन गोष्टीचे विचार करा तुम्ही. एक माणूस मार्गदर्शन कधी करतो की ज्याच्या पाठीशी अनुभव आहे, म्हणजे अनुभवाने जो बोलू शकतो की असं नाही असं आहे, असं होऊ शकतं, म्हणजे तर्कबुद्धी जी आहे ती तर्कबुद्धी अनुभवाने त्याची तीक्ष्ण झालेली असते. ते तर्कावर तो बोलतो की नाही असं नाही असंच होणार, ते असंच घडेल, असं तर्क करत असतात. तसं अभ्यासक्रम बोलतो, तुम्ही प्रश्नपत्रिका तर तुम्ही स्वतः सोडवणार, आम्ही कितीही तुम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं तरी प्रश्न तुम्हालाच वाचायचा आहे आणि तो तुम्हालाच सोडवायचा आहे. पण त्यासाठी मार्गदर्शन, त्यासाठी अनुभव काय यांच्या पाठीशी आहेत का, म्हणून हा खरं कार्यक्रम ते ठेवतात. आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून शिकवताना गुणसूत्र सूत्र हे त्यांनी तुम्हाला शिकवलेली आहेतच, पण त्याचबरोबर अभ्यासक्रमाबरोबर आत्मविश्वास आणि आत्मबल वाढावा म्हणून ही सगळी माणसं तुम्हाला मार्गदर्शन करायला आली. मग हे त्यांचे त्यांचे अनुभव सांगतील आणि त्या अनुभवातनं तुमच्या साच्यात काय बसतंय हे तुम्हाला घ्यायचं आहे. साधा उपाय, आम्ही सगळी सगळी समाजकारणात राजकारणात काम करतो, आम्हाला काही ना काहीतरी अडचणी आल्या, पण त्या अडचणी अशा एक नाही आल्या, एका वेळेस दहा अडचणी आल्या. त्यावेळेस तुम्ही काय केलं, तुम्ही काय करत होता ह्याचा विचार करता आम्ही काय केलं, आम्ही सुद्धा गोंधळलेल्या परिस्थितीत आहोत. म्हणजे आम्ही गोंधळत नाही, आम्ही मोठे झाले म्हणून आम्हाला कळतं असा भाग नाही. प्रश्न ज्यावेळेस पाच दहा प्रश्न एका वेळेस होतील, अडचणी निर्माण होतील, त्यावेळेस गोंधळाची स्थिती ही निर्माण होतीच. ह्या सगळ्या बाबींचा विचार करता आत्ताचं वय हे शिक्षणाचं आहे. जर आत्ता तुम्ही शिकला तर भविष्यातले येणारे प्रश्न तुम्हाला सोपे होणार आहेत.
तुम्ही आत्ता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्य अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या त्या वयात त्या त्या परिस्थितीत काही जे घटनाक्रम आहेत, ज्याची जाणीव आहे ना, त्या जाणीवांची आठवण करून देण्यासाठी आम्ही सगळी पालक म्हणून हे तुमच्यासमोर आलेले आहे. आता तुम्ही तुमचे पेपर शांत बुद्धीने लिहा. ज्यांनी आयुष्यात टेक्निकली माहिती मिळवली, ज्ञानेश्वर हे सोळाव्या वर्षीपर्यंत ज्ञानेश्वरी लिहिलेली होती आणि बावीसाव्या वर्षी त्यांनी सांगितलं की ह्या जगात मला आता काय द्यायचं घ्यायचं नाही, मला आता समाधी घ्यायची. पण चांगदेव नावाचा एक मोठा ऋषी साडेतीनशे वर्ष जगले होते आणि त्यांच्यापेक्षाही बावीस वर्षाच्या मुलानं त्यांना बोध केलेला होता. त्यामुळं बुद्धीचं कौशल्य तुम्ही कसं अंगीकारताय, कसं स्वीकारताय, त्याच्यावर ह्या सगळ्या बाबी राहतात. म्हणून मला येतंय आणि मला काही सांगायची गरज नाही असं होत नाही. ह्या जगात मरणाच्या शेवटच्या श्वासापर्यंत शिकण्याची बुद्धी अजिबात त्याच्यावर काजळ येऊन देऊ नका. म्हणजे ग्रॅज्युएशन झालं, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला तरी चिकित्सक बुद्धी तुम्ही तुमच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही अजिबात सोडू नका. समाज हा शाळाच नाही, समाज हा सुद्धा तुम्हाला शिकवतो. संस्कार आणि शिक्षण असले तरी तुम्हाला ते चांगले शिकवत असतात. त्यांचे अनुभव त्यांच्या गाठीशी बांधून तुम्हाला चांगला मार्ग दाखवतात. गुरुजनही तुम्हाला चांगले सांगत असतात. तुम्ही ज्या समाजात वावरता, ज्या मित्रांच्यात वावरता, त्यांच्याकडनंही चांगलं वाईट घेण्यासारखं असतं. म्हणून जे चांगलं आहे ते घ्यायला शिका, जे वाईट आहे ते काढायला शिका. मग हे चांगलं आणि वाईट हे आम्हाला कसं समजणार, त्यासाठीही टेक्निकली सगळी माणसं तुमच्या समोर आहेत. अतुल सर तुम्हाला आमच्या वयापेक्षा लहान असले तरीही त्या शैक्षणिक विषयावर, तुमच्या आत्ताच्या विचार करण्याच्या पद्धतीवर, आत्ताच्या शैक्षणिक गरजा आणि भविष्यात तुम्हाला काय व्हायचंय, नाहीतर काय तुमच्यासमोर संकट येणार आहे. पूर्वी सातवी झालेला मुलगा माणसं शिक्षक होत होते, नंतर दहावा दहावी झाली, बारावी झाली, आता ग्रॅज्युएशन नंतर बी ए आणि बी एडचे कोर्स आहेत. ह्याच्यासाठीच फक्त आयुष्य का काय असं ग्रामीण भागायला माणसाला वाटत होतं. वैमानिक होणारीची स्वप्न पाहणारी हजारात एखादा मुलगा सुद्धा असायचा नाही, हजारात एखादी मुलगी असायची नाही. मिलिटरीचं शिक्षण घ्यायचं पण मी कुठल्या विभागात जायला पाहिजे आहेत की ज्यांनी अभ्यास केलेला आहे, अशी माणसं तुम्हाला मार्गदर्शन करायला येतात. त्यामुळे ध्यानपूर्वक ऐका, विचलित मन होऊन देऊ नका. आपलं लक्ष आपल्या विचारात एक आहे, म्हणजे सगळ्यांची मानसिक स्थिती एकच आहे. तुम्ही मी नाहीतर वय हे वेगळं नाही. तुमच्या वयात जे तुम्हाला स्वप्न पडतात, आमच्या वयात आमची स्वप्न वेगळी राहतात. म्हणजे प्रत्येकाच्या वयानुसार त्या त्या स्तराला एक वेगळं स्वप्न, वेगळा विचार धारण करत असतो माणूस. आणि त्याला कारण परिस्थितीनुसार माणूस वागतो, वयानुसार वागतो, आणखी काय होतं, आणखी समाजानुसारही वागतो. म्हणजे माणसाची स्थिती तो एका जागेवर स्थिर नाही. इथनं दोन पावलं गेला तरी माणसाचे विचार बदलत राहतात.
ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केले ते जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती माननीय दत्ताप्पा चव्हाण, आपल्याला पुढं मार्गदर्शन करणार ते नेरेचे उपसरपंच माननीय राजेशजी काकडे, आमचे मित्र पत्रकार सुभाषजी जेधे, त्याचप्रमाणे ज्यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन असतं ते दुसरे आमचे पत्रकार राहुलजी शिंदे, त्याचप्रमाणे भोसले सर, हनुमंतराव मोठे आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, सगळ्यात सांगायला आनंद वाटतो की मी सुद्धा आपल्याप्रमाणेच एक जाधव क्लासचा माजी विद्यार्थी आहे. मी पाचवीपासून या क्लासमध्ये शिकत होतो आणि आज ज्या आयुष्यामध्ये जे काही छोटंसं यश मिळाले त्यामध्ये निश्चितच या दोन्ही सरांचा वाटा आहे, याचा सार्थ अभिमान मला वाटतो. मित्रांनो, हे दहावी बारावीचं वर्ष आपलं आयुष्य आयुष्याला एक दिशा द्यायचं वर्ष आहे आणि ही दिशा देत असताना या दोन्ही सरांची एकच म्हणणं असतं की माझा विद्यार्थी, माझा क्लासचा विद्यार्थी एक चांगला नागरिक बनला पाहिजे आणि याच्यासाठी या सरांचं, दोन्ही सरांचं सतत याच्यासाठी पाठपुरावा असतो. दरवर्षी वेगवेगळे व्याख्याते, वेगवेगळे मार्गदर्शक आपल्याला आपल्यासाठी ते बोलावतात आणि या मार्गदर्शनाचा निश्चितच आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, या सरांनी आज सुद्धा डॉक्टर अतुल सरांना बोलवलेलं आहे, त्याच्यामुळं मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु एकच सांगतो की हे दहावी बारावीचं वर्ष आपण एक चांगला या परीक्षेला एक चांगला अभ्यास करून उत्तीर्ण व्हावं आपल्या घरचं, आपल्या शाळेचं आणि आपल्या क्लासचं नाव आपण निश्चितच उज्ज्वल करचाल एवढ्या अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्याच्या आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय महाराष्ट्र.
मार्गदर्शन नाही म्हणता येणार, खरं तर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे सर्वजण जमलेत. कारण मार्गदर्शन झालं तर ओव्हरलोड होईल तुम्हाला. तुमचं पहिलं पाऊल आहे की तुम्हाला स्ट्रेस फ्री एक्झाम देणं आणि त्यानंतरची पायरी तुमची मार्गदर्शन आहे. तर या निमित्ताने मी जाधव दोन्ही जाधव सरांचं आणि जाधव सरांचं भोसले जाधवांचं तर मनापासून कौतुक करतो की गेले अनेक एज्युकेशनल जड जडणघडणीमध्ये या पंचक्रोशीच्या या भाऊभावाचा खूप मोठा प्रचंड मोठा वाटा आहे आणि ते करत असताना खूप अल्प दरामध्ये, खूप कमी फीमध्ये आजपर्यंत या ठिकाणी निश्चितपणे त्यांनी शिक्षण देण्याचं, दर्जेदार शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी केले. कारण माझा स्वतःचा विद्यार्थी, माझा पाल्य या ठिकाणी त्या शिक्षणाला होता. परवा दिवशी त्याची मीम पाठवली, सरांनी बोट धरून हसले. तुम्ही या ठिकाणी डॉक्टर अतुल गणगरे यांना बोलवलं, खरं तर कौतुक आहे, कारण मुळात ते एक अकॅडमी चालवतात, ते मुलं ग्रूम करण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर ते रोबोटिक्समध्ये आज पी एच डी केली. कारण जग जग आता बदलतं जग आहे. या जगामध्ये ए आय असेल, रोबोटिक्स असेल, ॲनिमेशन असेल, या सगळ्या दृष्टीने आज वाटचाल करणं अत्यंत गरजेचं आहे की भविष्यामध्ये काय चालणार आहे, काय विकलं जाणार आहे, तेच पिकवलं गेलं पाहिजे आणि मग विद्यार्थ्यांचं शिक्षण त्याच दिशेने गेलं पाहिजे. खरं तर ही पुढची विषय झाले, परंतु ते जे आले त्या पाहुण्यांचं मी निश्चितपणे कौतुक करतो, कारण आप-, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला फार महत्त्वाचं आहे. आम्ही फक्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. माझे सहकारी संदीपजी धायगुडे या ठिकाणी आहेत, मोटेजी आहेत, राहुलजी शिंदे, पत्रकार राहुलजी शिंदे आहेत, पिसाळ सर आहेत, प्रवीणजी निगरे आहेत आणि खरं तर या डिजिटल पंचक्रोशीच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते भोसले सर आहेत, प्रवीण किरवे सर आहेत, आमचे सावला साहेब आहेत, उपस्थित असलेले सगळेच पालक आणि समोर बसलेले सगळे बालमित्रांनो, खरं तर जास्त निश्चित काय बोलणार नाही. तुम्हाला दोन गोष्टीवर फोकस करावा लागेल, डेडिकेशन अँड फोकस. म्हणजे पुढचं दहावी बारावी नंतर काय हे सांगण्याची अजिबात आता गरज नाही. तुमची फर्स्ट स्टेप, तुमचं पहिलं पा-, पायरी जी आहे ती दहावी आहे, बारावी आहे. या निमित्ताने मी शासनाचं मनापासून कौतुक करतो. यावेळेस शासनाने जे धोरण अवलंबलंय की आठवीपर्यंत ब्रेकच नव्हता, तो ब्रेक लावण्याचं काम जे आता केलंय ते खरंच कौतुकास्पद काम आहे. कारण हार्डल्स असल्याशिवाय तुम्ही आयुष्याची रेस जिंकू शकत नाही. तुम्हाला जर एकदम सुसाट रस्ता मिळाला तर तुम्ही रेस जिंकू शकत नाही. तुम्हाला स्पर्धक जास्त असतात, पण जिथं हार्डल्स असते तिथं तुम्हाला कॉम्पिटिशन असते, त्या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे उजळून निघता आणि त्या ठिकाणी कॉ-, हेल्दी कॉम्पिटिशन लागतं. म्हणून शासनाचं खरंच मनापासून कौतुक करतो की आठवीपर्यंतचं जे धोरण होतं की सगळ्यांना पास करायचं, ते धोरण त्यांनी थांबवलं, तर ते निश्चितपणे त्यांचं कदाचित कारण वेगळं असेल की अलीकडं थोडंसं, गर्दी व्हायला लागली पुढे अकरावी बारावी नंतर, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी पाठीमागेच ब्रेक लावला. मनापासून एक दोन गोष्टी सांगतो. डेडिकेशन इतकं महत्वाचं आहे. You should be dedicated. Dedication आत्ताची गरज काय आहे? पूर्वी दहावी बारावी आणि अगदी ग्रॅज्युएशन होईपर्यंत, मी बी एस सी होईपर्यंत लिटरली मला काहीही दुसरं म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये सातवी आणि आठवाची आठवीची मुलं सुद्धा सोशल मीडियामुळे चुकीच्या पद्धतीने अगदी रस्त्यावर, आता मी राजकीय जीवनामध्ये आहे साहेब, मला रोज एक किंवा दोन प्रकरणं अशी येतात की ती प्रकरणं विचित्र असतात, सांगण्यासारखी प्रकरणं असतात. विद्यार्थी सातवीचा किंवा आठवीचा असतो, विद्यार्थिनी सातवीची किंवा आठवीची असते. आज सखोल पालकांची जबाबदारी एक तुम्हाला सांगतो, आता इथून पुढे शिक्षण देण्याची जबाबदारी पालकांची राहिली नाही. पूर्वी सिलेबस फोकस सिलेबस होता, शिक्षकांनंतर पालकांचीच जबाबदारी प्रचंड मोठी होती, परंतु आता पालकांची जबाबदारी राहिली नाही. आता ग्रुप स्टडीज मध्ये बिलीव्ह करणारी ही माझं ती बाळ लोकांची कार्ट ही म्हण जी आहे ती म्हण बदलण्याची गरज आहे. कारण बरेच वेळा मी ज्यावेळेस प्रश्न सोडवतो, मला सकाळी नऊ वाजता एक ना दिवसातून एक तरी मला असा माणूस येतो की माझ्या विद्यार्थ्याचा विषय घेऊन येतो. ज्यावेळेस ते म्हणतो की माझं पोरगा असं नाही, तिथंच ती अडचणीचं गणित हे असतं, बी असतं. पालकांनी शंभर टक्के जर विद्यार्थी चुकत असेल, मी म्हणत नाही चुकतोय, परंतु चुकत असेल तर कानाडोळा करणं चुकीचं आहे. या वयामध्ये डेडिकेशन गरजेचं आहे, फोकस तेवढाच गरजेचा आहे. एक कोण बनेगा करोडपतीचं एक उदाहरण देतो तुम्हाला. फास्टेस्ट फिंगर फर्स्ट, माझ्या माहितीप्रमाणे हा जो प्रश्न आहे, इथं बसलेल्या हॉलमध्ये शंभर जण आपण बसलोय, या शंभर पैकी नव्याण्णव लोक उत्तर शंभर टक्के बरोबर देतील. अगदी सिंपल प्रश्न असतो, सिक्वेन्स मध्ये लावा, हे लावा, ते लावा, परंतु जो माणूस फोकस्ड असतो, बरेच जण काय करतात की इतकी गडबड करतात की A B C D C D A B, परंतु जो माणूस फोकस्ड असतो तो माणूस परफेक्ट ते वाचल्यानंतर सिक्वेन्स लावतो आणि तो माणूसच बटन दाबतो, त्याचं नशीब उजळतं, तो कदाचित एक करोड सात करोड घेऊन जातो. त्याच्यामुळे फोकस इतका महत्वाचा आहे तुमच्या जीवनामध्ये, तेच परीक्षेमध्ये आहे. तुम्ही दहावी बारावी नंतर काय याचा विचार आता करू नका, कृपा करून विनंती करतो. कारण दहावी बारावी नंतर काय हा विचार जर तुम्ही आता केला आणि दहावी नंतर गेलाच नाही तर अडचण होऊ शकते. त्याच्यामुळे दहावीवर फोकस करा, एक्झामवर फोकस करा. मेडिटेशन इतकं महत्वाचं आहे आजकालच्या दुनियेमध्ये, म्हणजे आजकाल मेडिटेशनची इतकी प्रचंड गरज आहे, म्हणजे मला स्वतः तर गरज आहेच, परंतु मला असं वाटायला लागलं की सातवी आठवी नंतर सुद्धा मेडिटेशनची गरज वाटायला लागली. कारण विचलित होणे हा जो प्रकार आहे तो इतका भयानक प्रकार आहे, म्हणजे माणूस स्वतःच्या फोकसवरून विचलित होतो आणि विचलित झाल्यानंतर त्याला किती जरी तो असा वाटला की अभ्यास करतोय तर त्याच्या मनामध्ये रेलचेल चालू असते, चलबिचल चालू असते, अनेक विचार चालू असतात आणि तो फोकस राहत नाही आणि त्याचा परिणाम त्याच्या एक्झामवर होतो. आणि त्याचा परिणाम त्यांच्या फॅमिलीवर होतो. कारण मला मला वाटतंय की यातले नव्वद नव्याण्णव टक्के विद्यार्थी हे सामान्य कुटुंबातले शंभर टक्के असतील. त्यांच्या पालकांची अपेक्षा प्रचंड आहे, ओझं घेऊ नका, परंतु अपेक्षा असणं वाईट नाही पालकांचं. पालक काय म्हणत नाहीत की प्रत्येकाने I S officer झाला, I P S officer झालं पाहिजे. तुम्हाला हा मार्गदर्शनाचा भाग असल्यामुळे मी पुढचं सांगणार नाही, परंतु एक निश्चितपणे सांगतो की तुम्ही ज्यावेळेस एक्झामला जाताल त्यावेळेस फर्स्ट इम्प्रेशन जे आजकाल राहिलेलं नाही हे अक्षर असतं. परंतु अक्षर सोशल मीडियामुळं आणि डिजिटल युगामुळं सगळा सिलेबस डिजिटल असल्या कारणाने बरीच मुलं लिहायला विसरलेत आणि त्याचा परिणाम तुमचा एक्झाम मध्ये पेपर लिहित असताना बरेच वेळा वेळेचा अभाव हे जे जाणवतो ते तुमच्या रायटिंग स्पीडमुळे जाणवतो आणि मग तुम्ही ते रायटिंग स्पीड इतकं विचित्र लिहायला सुटता की नंतर नंतर त्या कुत्र्याचा पाय मांजराला लागायला लागतो. ते इतकं भयानक अवस्था होती. तुम्हाला एक्झाम पेपर हातात आल्यानंतर एक तर पहिलं स्ट्रेस फ्री राहिलं पाहिजे, प्रचंड फोकस्ड राहिलं पाहिजे, गडबड केली नाही पाहिजे, जे प्रश्न येतील ते प्रश्न सोडवले पाहिजेत. ऑटोमॅटिकली तुम्हाला ज्यावेळेस दोन तीन प्रश्न सुटतील त्यावेळी ऑटोमॅटिकली चौथ्या प्रश्नाचा एक तरी कुठेतरी असा एक पॉइंट सापडेल तुम्हाला की त्या पॉइंट वरून तुम्ही तो प्रश्न समाप्त पेपर दिल्यानंतर भविष्यामध्ये, खरं तर आता खूप सुंदर पद्धतीने अतुल सर सांगतीलच, परंतु भविष्यामध्ये सुद्धा सर ज्यावेळेस दहावी बारावी पास होतील त्यानंतर मार्गदर्शन घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्यावेळी खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपल्याला सांगता येईल तुम्ही आता दहावी बारावी झाली त्यानंतर काय करायचं, कारण तुम्ही चिखलाचे गोळे, तुम्हाला मोल्ड करण्याचं काम आता चालू झालं. काही जण चिखलाच्या गोळ्याचं एखाद्या पादुका होतेत पित्राच्या, आणि काही जण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही देवाच्या पादुका होतेत, साईबाबाच्या पादुका होतेत, चिखलाचाच गोळा असतो. ही हा फरक जो आहे तो फरक दहावी बारावी नंतरचा आहे. पण तो आता सध्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यात तुम्ही तुमची जी काय उद्दिष्ट ठेवलेत ते उद्दिष्ट शंभर टक्के पार करताल, परंतु फोकस, डेडिकेशन आणि चलबिचल न होणे, सोशल मीडियाचा अतिवापर न करणे, सोशल मीडियाचा चांगला वापर करणे हे सांगण्यापुरतं मर्यादित आहे. एका दिवसाच्या काउन्सिलिंगनी नक्कीच होणार नाही. परंतु एक लक्षात ठेवा, दोन आणि तीन वर्षाचा काळ इतका महत्वाचा आहे की त्या दोन आणि तीन वर्षानंतर अनेक अनेक उदाहरणं.
आपण सेमिनार सुरू करण्या अगोदर छोटासा व्यायाम करू, कारण मला माहित आहे तुम्ही सकाळी लवकर आले असाल, तुम्हाला अजून बराच वेळ बसायचा आहे, मग तेवढा स्टॅमिना टिकण्यासाठी आपण एक छोटासा व्यायाम करू. Good morning all, good morning all. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. Very good. हातावरती हात चोळा जरा. मी जोपर्यंत चोळतोय तोपर्यंत तुम्ही फॉलो करायचं. पालकांचं, त्यांच्या लाडक्या पाल्यांचं आणि आपल्या निरेतल्या दिग्गज मंडळींचं मी स्वागत करतो. हा आजचा सेमिनार थोडा वेगळा आहे.
आजचा सेमिनार थोडा वेगळा आहे, कारण मी करिअर गायडन्स बद्दल बिलकुल बोलणार नाही. म्हणजे दहावी नंतर काय करावं किंवा बारावी नंतर काय करावं या विषयावरती मी बिलकुल बोलणार नाहीये, त्याच्यावरती मी चर्चा करणार नाहीये. कारण माझ्यासाठी दहावी नंतर काय किंवा बारावी नंतर काय हा मोठा प्रॉब्लेम नाहीये. माझ्यासाठी मेजर प्रॉब्लेम आहे की आत्ताच्या पालक आणि विद्यार्थ्यांसमोरील आव्हानं काय आहे. कारण करिअर हा एक वेगळा प्रकार आहे आणि संस्कार आणि मुलांनी ट्रॅकवरती राहणं हा एक वेगळा विषय आहे. तर आजचा जो सेमिनार आहे तो जास्त करून मी असं म्हणेल की पालकांसाठी महत्वाचा आहे, कारण याच्यातले मुद्देच असे आहेत की ते पालकांना पटतील पण त्यांच्या मुलांना पटणार नाही. लक्षात आलं? त्याच्यामुळे जेवढेही पालक आता इथे प्रेझेंट आहेत त्यांना मी विनंती करेन की तुमच्या मुलासाठी म्हणून हा सेमिनार पूर्ण अटेंड करा. आणि मुलं तर आलेलीच आहेत, त्यांना बसायचंच आहे, त्यांना अटेंड करायचंच आहे. याच्यातून ज्यांना ज्या काय गोष्टी कळतील ते जाताना बरोबर घेऊन.